प्रो कबड्डी एकदम प्रो लेवल.
आलू ले, अदरक ले, मिर्चा ले, नींबू ले, प्याज ले.
10 रुपये गडे, 10 रुपये गडे. बांगडी गरम, बांगडी गरम, गरम गरम भजे, गोल भजे, बटाट भजे, कांदा.
ये देखो सुसर, सुसर इधर छिप गया. हा बघ कुलाबा किल्ल्याची भिंत एक मला कसा भेटलेला आहे.
कशी
हा बघा प्युअर हे एकशे एकच आला, उसको भी मिला, मेरे ही जैसा मिला.
क्वालिटी वाजत ना. चाचा
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस दुसरा. आज आम्ही जाणार आहोत काशीद बीच, अलिबाग बीच आणि मुरुड जंजिरा. तर आपला Vlog असाच कंटिन्यू बघत राहा. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि आज आता नाश्ता करण्यासाठी चाललेलो आहोत. तर रात्री आम्ही या ठिकाणी थांबलो होतो. तर आता नाश्ता करण्यासाठी आम्ही मार्केटमध्ये जाणार आहोत. जर तुम्हाला यायचं असेल तर रूम पाहिजे असेल तर इथे भेटतील एकदम कमी याच्यात. काय नाव आहे? किनारा कॉटेज. किनारा कॉटेजमध्ये तुम्हाला एकदम स्वस्तात रूम भेटतील. तर मित्रांनो आपला व्हिडिओ असाच कंटिन्यू बघत राहा. वेसावचे पारू वरायले तुला वरायले पारू ग पारू. फायनली मित्रांनो आम्ही काशीद बीचला पोहोचलेलो आहे आणि आता जाणार आहेत. गाडी पार्किंगला लावलेली आहे आमची आणि आता तिकडे बीचवरती जाणार आहेत. तर आपली व्हिडिओ अशीच कंटिन्यू बघत राहा.
बाजारपेठ आहे इथं.
आणि बाजारपेठ बघू शकता इकडं. हा हे बघा, आणि ही आमची गाडी आहे. या गाडीत आम्ही आलो. अरे हेवी ड्रायव्हर आणि हा बघा ड्रायव्हर मामा आपला. हा
अरे गोरड मामा, गोरड मामा
हा हा गोरड मामा. हा यो प्रकाश, हा यो यांचा प्रकाश.
तसेच मी पण
जर तुम्हाला यायचं असेल तर या मामाला कॉन्टॅक्ट करा, तर तुम्हाला घेऊन येईल अलिबागला. तर आता आपण जाऊ.
स्वस्त दरात,
हा स्वस्त दरात एकदम तुम्हाला कमी किमतीत 24 तास.
24 तास सेवा.
यो हनी सिंगा.
आणि तुम्ही बोलाल तिकडे तो मामा घेऊन जाईल आपल्याला. तर चला आता आपण बीच वरती जाऊ.
अरे नेक्स्ट
चपली घ्यायचं ना.
फायनली मित्रांनो, आम्ही काशीद बीचला पोहोचलेलो आहोत. हे बघा इथली वाळू एकदम भारी आहे, पायाला भारी लागते मऊ मऊ ना,
मग चपला आलाय.
भारी आहे.
राहू दे ना चपला इथं आपलं.
हे बघा एकदम व्हाईट आहे पूर्ण इथली वाळू.
चपलांचं वल्या झालं तर चालतं नाही चपलांच्या पक्का.
ए भुश्यासारखं आहे ना रे.
वल्या झालं चपलांचं चालतं हे नाही चालतं नाही.
आणि हे बघा,
आपल्या इकडे डिझाईनला नेतात का डिझाईनला
हा भारी आहे वाळू.
ते याला डिझाईनला नेतात.
हे बघ
सिलिंगला.
काशीद बीच, हे बघा वाळू एक नंबर आहे.
ए अरे चपला नाही आता नाही याच्या परत.
तर आपली मित्रांनो व्हिडिओ अशीच कंटिन्यू बघत राहा
जातो नेतो तू.
आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाबा अरे मरशील ना.
ये काशी बीच पे हम पहुंच गए और हमारे गड़ी 4-5 गड़ी नुसतं
एवढा फोटो
ए बाबा ए वो ते पाणी खातील ए निघा.
धाई गेला.
जाऊ का?
मजा आहे.
अंडर पॅन्ट जा, अंडर पॅन्ट जा.
ए बाल माझा आहे बाल.
हे बघा मित्रांनो आमची येडी पोरा.
नितीन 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 मजा येतो ना येडीला.
<laughs> जाम मजा का? हा हा मग
शूटिंग आले का? अरे मिनिट आलो ना, आलं काय लाट येते अरे एक नंबर लाट आली खतरनाक.
हे बघ हे बघ हे बघ याहू
कालची ना सांगू ना. काय काय
जाम मजा आहे. जर तुम्ही प्लॅन बनवत असाल अलिबागला याचा तर काशीद बीचला द्या, एक नंबर पैसा वसूल. बघा हाय शपथ, हे बघा काशीद बीच, काशीद बीच एक नंबर बोल. <laughs> ये बघ रिटर्न रिटर्न रिटर्न. <laughs> हे बघ वाळूकच सारखं ते. आणि आपलं बाई लोक बघ इधर गए. हे बघा पॅराशूट लाईट काय सांगतात त्या माहित नाही. हे बघा मित्रांनो कशा लाटा येतात. हे बघा आली जाम मोठी लाट आली बघा. याहू हे बघा आता परत एक लाट येईल. हे बघ हे पायाखालची वाळू जाते.
आता परत मोठी लाट आलेली आहे. आणि हे बघा, अरे ज्या मजा, पैसा वसूल, पैसा वसूल. जर तुम्हाला अलिबागला यायचं असेल तर काशीद बीचला या. हे बघा, हे अपना भाई आहे. हे बघा, इथली वाळू पण चांगली आहे. या बघ, या बघ बारक्या <laughs> तो पडला त्या बारक्या. या बाबा बा, आता परत मोठी लाट आली. पैसा वसूल आहे ना, पैसा वसूल, फुल पैसा वसूल आहे. जाम मस्त आहे अलिबाग काशीद बीच, भारी आहे ना. जाम मोठल्या लाटा आहेत. ये देखो कैसी मजा चल रही इधर. <laughs> जाम मजा आहे यांची. हे बघ, हे बघ किती मोठी लाट आली तिकडे. आज संडे आहे त्यामुळे थोडी गर्दी आहे.
काय रे मावा गाडी
हे बघा लाटा कशा आहेत. आमचे काही बाई लोक जात नाही. काय रे तू गया नाही?
किधर गया नहीं
<laughs> आमचा काल पाण्यात गेला आणि ताप आला त्याला, मग तो असा सर्दी झाली.
सर्दी पण झालेलं आहे.
त्या तू फिरायला आलाय का?
काय सांगतो, अंगाशी आला ना फिरायला.
अंगाशी आला अलिबागच निघला का?
मग काय, अलिबागच निघला.
आणि हो काय बघतो आज एकदम शांत आहे.
तो गडी मजा घ्यायला.
काल त्याने जास्त आंघोळ धुली ना, काल याने जास्त आंघोळ केली ना, त्याच्यामुळे आता बसला एक बागी गारतून. <laughs> काम पच्चीस झालंय त्याचा. आंघोळ करीत होता ना. ताप आलाय का? ईश्वर ऐचान गया सब गया डन.
डन डन हो गया.
याचं पण यायला लागलं. आणि खरी मजा यांचीच आहे, दाखवतो हा का झूम करून. हे बघ यांचीच खरी मजा आहे. हे बघ कपाल
त्यांची नाही म्हणजे दोन झुम कर ना.
नुसतं चेपा चेपी बघ, ही बघ दाबा दाबी.
तर आता आपला Vlog असाच कंटिन्यू बघत राहा. हे बघ आमची गँग आलेली आहे आता. ही बघ आमचं गँग आली आता. हे बघ क्रिस्त्री क्रिस्त्री क्रिस्त्री. हे बघ बारकिया यो कालू.
कालू
हा बाल गाडी ते बालू. अरे तू काय बारीक पोर आहे, पोर झाला ना. हे बघ ज्वानी आला, ज्वानी आला, ज्वानी ज्वानी आला. हे बघ फुल मजा आहे.
ए जास्त वंडीत जाऊ नका रे.
आणि यांना काय उद्योगच नाही लागला वाखरायला.
याला काय सांगायचंय, ए पावडा नाही का रे?
या वाड्याची पोरं ना सुधरत. हे बघ
ए 550 मग चालू. 500 रुपये, 500 रुपये, चला चला चला, 500 500, चला 500, चला चला चला, 500.
यांचीच मजा आहे खरी. यांनीच पैसा वसूल केलाय अलिबागला. अलिबागच फुल मजा करतात हा का. पैसा वसूल केलाय त्याने. हे बघ वाडीची पोरा सुधरत ना. ए हा या काल पावसात भिजलाय त्याच्यामुळे तो शांतच आहे.
काय सांगू का, आवडा राडा केला पैसा फुकट मग काय बरोबर सगळा आवडा राडा केला सेट आहे.
पैसा गेलं का तुझा फुकाट? याचा पैसा बर्बाद हो गया पुरा. हा हे बघ गेलंय वाकरून पळालंय येड्यावानी. भारी वाटला का तुला काशीद बीच? कसा वाटला?
एक नंबर आहे दादा.
एक नंबर ना?
मग मजा आहे.
हा
काशीलिंग बांधकेचं गाव आहे.
हा
भारी आहे बीच. फॅमिलीसाठी एक नंबर बीच आहे.
हे विजिट, तुम्ही विजिट करू शकता.
तुम्ही नागगाव बीचला पण एवढा खास बीच नाही.
इतकं व्ह्यूज एक नंबर दिसला, व्ह्यूज एक नंबर आहेत.
आणि हे बघ इकडं सगळी फॅमिली चाललेली आहे. हे बघा सगळी फॅमिली. आणि तर ज्या ऍक्टिव्हिटी आहेत जर तुम्हाला करायचे असतील तर करू शकता तुम्ही. आता ऊन पण भरपूर झालंय आणि आज संडे आहे त्याच्यामुळे खूप गर्दी आहे. इथं शाळेची सहल आलेली आहे. आणि इकडे बघा व्हाईट माती दिसते आणि रोडच्या बाजूलाच बीच आहे. हा ये आता बघ फ्री फ्री येईल. ये बघ, या बघ बघ पोरे आहेत म्हणून ह्यो उड्या मारतो हा का, शायनिंग मारतो पोरी समोर. ये बघ सुधरणार नाही. या बघ पोरे आहेत म्हणून हा का हिरो.
बघ, हे बघ पोरी आहेत म्हणून इकडं. हे बघ पोरी आहेत म्हणून आग ते जास्त उंड्या मारतात. सिक्स पॅक दाखवतात त्यांचं. हे बघ एकदम स्वस्तात मस्त 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपयाला. आणि याला तर काहीच काम नाही, त्या बारीक आहे यो. हे बघ.
ए चलो आलो हॅलो. फिदा फिदा.
बघ त्याच्याकडे पोर बघून हसते हा का
हा फिदा झाली. रील्स बनवते ते बघ, रील्स बनवायला लागले बाजूवाले, रील्स बनवायला लागले बाजूवाले, दिसते का?
डायरेक्ट. रील बनवायला लागले आहेत. आमच्या पोराचा नादच नाही करायचा कुठं, जिकडे जातील तिकडे त्यांची हवा करून टाकतील. हे बघा लगेच पोरी हसायला लागले ना त्यांना. डायरेक्ट पोरींना पटवला रे तुम्ही.
ठीक आहे ना.
हा डायरेक्ट आलू लेले मिरची लेले.
हा डायरेक्ट थांब, व्हिडिओ दाखव.
आलू ले, अदरक ले, मिरचा ले, नींबू ले, प्याज ले.
ए 10 रुपये कडे, 10 रुपये कडे. ए बांगडी गरम, बांगडी गरम. गरम गरम भजे, गोल भजे, बटाट भजे, कांदा भजे.
चेन वाले शूटरची दफ्तरची पॅडची चेन बसून घ्या.
प्रो कबड्डी एकदम प्रो लेवल.
ए त्याच माझ्याकडे.
अलिबाग बीचवर एकदम प्रो लेवल कबड्डी.
ये चल, ये चल.
कबड्डी कबड्डी प्रो कबड्डी. धरला धरला धरला.
ए विकास,
चड्डी निकाल उसका, चड्डी निकाल. पकड पकड पकड. जरा.
तर मित्रांनो, आम्ही या बीचवरून आता जात आहेत दुसऱ्या बीचवरती. तर आपली व्हिडिओ अशीच कंटिन्यू बघितली त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि आपल्या व्हिडिओमध्ये अशीच बघत राहा. आता आम्ही जाणार आहोत अलिबाग बीचला. तर आपली व्हिडिओ अशीच एन्जॉय करीत राहा तुम्ही. तुम्हाला सगळा कॉमेडी ब्लॉग बघायला भेटेल. हे बघा एडी गँग सगळी. ये बघ जाम लाटा येतात. आणि येताना जरा काळजी घ्या, कारण की मग अशी एक तिथं पाण्यात बुडलेला, त्याला काढला बोटीवाल्यांनी. त्यामुळे जर फॅमिली घेऊन येत असाल तर जास्त आतमध्ये जाऊ नका. हे बघा किती मोठी लाट आहे इथं. तर मित्रांनो चला आता आपण भेटू अलिबाग बीचला.